हाय गाईस, मैं हॅपी बैलपोळा. आता मी गाव म्हैसपूरला आलोय बैल पाहायला. तिथे बघा सगळे बैल आणि आज आहे बैलपोळा. तिथे सगळ्या बैलांना त्यांच्या शिंगेवर राखी बांधतात. चला तुम्हाला दाखवतो मी, तुम्हाला दाखवतो. बघा, हे बघा बैल,
त्या झाडाला बांधली तर
हे बघा बैलांना कशी राखी बांधतात. हे बघा, ते लाल शिंग आहे, अशी शिंग दिसतायत, त्याच्यावर राखी बांधले जात आहे. ते
किती बैल काउंट करतो?
इथे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, थांब, एक दोन तीन चार पाच सहा नऊ दहा अकरा बारा तेरा चौ चौदा पंधरा सोळा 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 बैला आहे. सोळा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस ए एकवीस बावीस तेवीस चोवीस, चोवीस बैल आहे पूर्ण, चोवीस चोवीस. तर ऐका मी काय म्हणत होतो, आज बैल पोळा आहे तर माझ्याकडून तुम्हाला हॅपी बैल पोळा. हा बैल कसं मस्त आहे. आता इकडे या.
त्या काकाला नाव विचारतो पहिले.
आता त्या बैलाचं नाव काय आहे? राजू. या बैलाचं नाव राजू आहे.
दुरून एकदम तो मान हलवेल ना.
आता मी तुम्हाला माझ्या आजोबांची भेटवतो.
ते तुला ते कुंकू लावतो तिकडे.
हा,
हे हे माझे आजोबा आहे. काकी काढून आलो मी घरी.
मी पण काढलेली आहे.
हो का? हे बघ, हे दुसरे आजोबा आहे, त्यांची ओळख करून दे.
नाही माहिती यांची. तुमचं नाव काय आहे?
रमाकांत भोपळे.
यांचं नाव रमाकांत भोपडे आहे.
भोपळे हो. हा, लक्षात राहिलं.
तुमचं नाव काय?
यशवंत पाटील.
यशवंत पाटील आहे यांचं नाव.
इंट्रोडक्शन आहे ना. तुम्ही?
काय करतात?
मी बँकेमधून रिटायर झालेलो आहे आता.
खरंच?
हो.
आता गाईची सेवा करतो.
आता गायची सेवा करतात.
आता गायची गायची सेवा करून राहिलो. हो.
तुमची गाय कुठे?
हे माझी गाय.
ही ही.
हो.
हे बघ ते
तुमचं नाव काय आहे? हा,
विचार.
कसे आहेत तुम्ही? <laughs>
हे सांगतात रतन कंडील.
बस. तर गाईस कसं दिसतोय मी आता? तर मला इथे काहीतरी बोलू दे. आता ना मी तुम्हाला नंतर महालक्ष्मीचं काहीतरी दाख महालक्ष्मीचे एक व्लॉग काढेल. आता तुम्ही इथली व्लॉग बघा पहिले. आता दहा दिवसानंतरच महालक्ष्मी आहेत. हा, इथे माझे सगळे फ्रेंड आलेले. तुझं नाव काय? हिचं नाव राजेश राजिष्ट
नाही, परत सांग.
राजेश्री.
राजेश.
राजश्री. तुझं नाव काय? हिचं नाव आराध्या आहे. तुझं नाव काय? हिचं नाव आनंदी आहे. वैदवी. हा, वैदवी. वैदवी. हिचं नाव वैदवी आहे. आता तुम्हाला तुम्ही कुठून तू कुठून आलेली आहे?
तुम्ही तुम्ही सगळे कुठे आले आहेत सगळे? कुठे कुठे आली कुठे आली तू? पोळा साजरी करायला आली ना? हं? मी पण आलो सांग.
मी पण आलोय. आता इकडे मी तुम्हाला माझ्या वेगळ्या मित्रांची भेट होतो.
आपण
हे बघ माझे दुसरे मित्र.
कुठे?
हे
हा चल दाखव. आतमध्ये नाही जाता येणार तुला,
तर गाईस हे बघ.
असं फिरून जावं लागणार. चल फिरून ये.
हा
इथे चप्पल काढ, चप्पल इधर निघालो, इकडे काढ.
चप्पल तिकडे खाली. परिक्रमा मार्ग. नाही, या एक पायरीच्या खाली काय
ये काढ इथे. चल ये, चल इकडनं.
तर पा, हा माझा दुसरा फ्रेंड.
ही ही गाईच
ही ही बघा माझी दुसरी फ्रेंड. पण ही बहीण नाही, पण ही ही बहीण नाहीये, कारण की गाय आहे. ही पण गाय आहे, ही पण गाय आहे. सगळे इथे जे आहे ना एक गाय, ते तिथे गाय की बैल ते माहित नाही. हे पूर्ण सप्त गोपुरियम परिक्रम आहे.
परिक्रमा.
आता हे हे सगळे गायी आहे इथे. आता बैल आता संपले, बैल तिथे आहे आता. दादा मी व्हिडिओ काढ.
हम्म. काढतो.
हा, हे पा माझे दादा.
हे सिक्स्टी सेवन इयर्सचे माझे बाबांचे दादा, बाबांचे म्हणजे हे आणि यांचे दादा, बाबांचे दादा म्हणजे हे आजोबा, बाबांचे बाबा आजोबा म्हणजे बा माझे माझे बाबा माझे बाबा आहे ना, त्यांचे बाबा आजोबा होतात.
तुझे आजोबा.
माझे आजोबा म्हणजे आजोबाच.
पण आम्ही दादा म्हणतो.
हा,
हा, बस. आता वर चढ ईशान, तिकडे वर चढ खुर्चीवर.
याच्या
आता बस.
नाही, मी भीतो.
मी हे पकडून घे ना. इकडे का चढ चढ, वर पकडून चढ.
जय श्री
हा. इकडे बघ. हा, चढ ये. ये दोघी जण या. हा आले. हा बस. तू खाली वर, तू खाली वर.
नाही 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 नाही
हा, सारखं आलं पाहिजे ना असं. बॅलन्स आलं पाहिजे ना. इकडे बघ, बोल तिकडे. ईशान.
नाही. ये देखो, मैं तराजू पे बैठा हुआ है. हे बघा, मी आता तराजूवर बसलेलो आहे.
लागते ना तसं.
आता मी काय म्हणत होता की आजची ब्लॉग संपली, आता झालं, जाताना भेटतो आता तुम्हाला. बाय. अरे तुम्हाला हे दाखवायचंच राहिलं, हे राधेकृष्ण आहे. आणि बघा, हे पूर्ण सप्तगोपरियम आहे, यांचे परिक्रमा आहे. यांचं एकदा यांचं एकदा ना राऊंड काढलं म्हणजे प्रदक्षिणा केलं तर आपली तब्येत चांगली राहते. तुम्ही पण या, माझं पण म्हणणं आहे की तुम्ही आले तर तुमचीही तब्येत चांगली होईल. बाय. तर इथे पाचशे सहाशेच्या वर गाई आहे, पाचशे सहाशे, बरोबर ऐकलं. आणि हे माझे पंडोबा म्हणजे माझे बाबांचे बाबांचे बाबा यांनी इथे या गायींची सगळी सेवा केली होती. आणि माझे दादा दादांनी इथे पूर्ण झाडं लावले होते, लाव लावले. मला मला या जागेवर खूप आवडेल, यायला खूप आवडते. आता तुम्हाला मी सगळे गाय दाखवतो. हे बघा, हे काउंट नाही करू शकत मी, इतके सगळे गायी आहे. म्हणजे पूर्ण बघा बघा, एक तास लागेल सहाशे काउंट करायला. आणि जर आणि तीस मिनिटं अजून लागेल हजार पर्यंत काउंट करायला. पण चला आता आपण पूजा करू. हिरो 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 बाजू नको करू रे. अबे नाही ना, माझ्याकडे नको यायला. हा बोलू बोलू काय बोलू? हे बघा आता हे सगळे, अरे यार कुत्रा. हा
बैलाला खाऊ घालतो.
आता बोलू का? हा
गरम आहे ते आता घुगरी तयार केली आम्ही.
हा हा अरे बैलाला खाऊ घालताय म्हणलं सगळे.
हे बघा या हे सगळे बैलांना भुंगडी खाऊ घालतायत. भुंगडी तुम्हाला माहित असेल तर कमेंट करा. हे बघ हे बघा सगळे बैल. आणि तुम्हाला माझा फेवरेट बैल दाखवू? हा माझा सगळ्यात फेवरेट बैल आहे.
या भैयाला नाव विचारतो.
याचं नाव काय आहे दादा?
त्याच्या भैयाचं नाव विचारा.
तुझं नाव काय आहे?
यश.
या याचं नाव यश आहे. या बैलाचं नाव काय?
नाव नाही ठेवलं का त्याचं? याचं ठेवलं का रे?
राजा.
बघ रे त्याचं नाव.
याचं नाव काय? तुझं नाव काय?
अभिजित.
आणि याचं नाव काय?
राजा.
राजा. <laughs> का तेरा राजा. या या बै तुझं नाव काय?
स्वराज.
स्वर. या बैलाचं नाव काय?
नाव तुला.
नाव नाव राहिलंच नाही म्हणून ठेवलं तुम्ही.
ईशान तू बघून ते नाव काय ठेवायचं.
मी याचं नाव ठेवतो अम याचं नाव ठेवतो मी रा अम राजू ठेवतो मी याचं नाव.
तो राजा झाला ना, दुसरं ठेव ना नाव.
राजू राजू
एकच आहे राजू.
हग्गू ठेवतो.
हो इकडे.
या तुझं नाव काय?
प्रज्वल.
आणि या बैलाचं नाव काय?
नाही का? ठेव ईशान नवीन नाव.
ताकदवर ताक.
थोडा हात हात जोडो. नाव सांगा.
तुझं नाव काय?
कैवल्य भूषण पिंपळगावकर.
माझं नाव ईशान Swanand Kondolikar.
त्याला विचारायचं
तू कोणत्या स्कूल मध्ये?
तो त्याचा लहान भाऊ आहे ना, तो तो तो
तुझं नाव काय?
अरे भूषण पिंपळगावकर.
हा,
अरे भूषण पिंपळगावकर.
जोराने म्हण.
अरे भूषण पिंपळगावकर.
अनय, तू कोणत्या शाळेत जातो? शाळेत जातो की नाही?
जातो.
तर मग कोणत्या शाळेत जातो?
सरस्वती शिशु मंदिर.
अकोल्यात आहे का?
हो.
अकोल्यात कुठे?
घ्या घ्या,
तू कोणत्या शाळेत जातो?
Khandelwal English school.
एका एका रांगेत.
Khandelwal.
वा रे वा.
जा इकडे. या बाई, याला दे इकडे. हा तुझा फ्रेंड झाला ना, त्याला दे.
हे घे.
चल ये. ते इकड मग आपण बैल पकडू. युट्यूबवर आहे. हा, काढत राहते व्हिडिओ तू. सांग रे ईशान, जा काकाला भेटून ये जा.
ईशान सा- मारत नाही ना बाई?
नाही मारत.
माझं नाव ईशान Swanand Kondolikar आहे.
ते विचारताय तू युट्यूबर आहे.
हा हा, दोन व्हिडिओ काढले बाबांच्याच अकाउंटवर आहे. मला नाही माहित. मला नाही. हा,
झालं का?
झालं. तू येत नाही दूध द्यायला?
तूच तर नाही सांगितलं मला दूध द्यायचं. आता येतो मग.
मला लागते ना सकाळी दूध.
बरं, देतो ना मग.
शान पूर्ण व्हिडिओ चालू आहे.
और व्हिडिओ चालू आहे ना तुझा?
हा, ही छोटी आहे.
हो.
केव- केवढी वर्षाची आहे ही?
हे तीन.
फक्त?
हो, आम्ही व्हिडिओत निघलो पाहिजेत. तिकडे पा बाई.
चल ईशान, ओळख करून दे.
हिचे हिचं नाव काय आहे?
माही.
माही पूर्ण नाव?
हात भेटू दिला तर हात हात खाली उतर.
स्वतः दे.
बोल.
हिचं नाव माही आहे.
हा
माही.
माही.
हम्म. कोण आहे सांग.
माही.
कृष्णा काकाची मुलगी सांग ना.
कृष्ण काकाची मुलगी आहे. आता कृष्ण काका तो आहे जो माझा काका आहे, तो मला
हा कृष्णा काका कोण आहे सांग. मला दूध आणून देतो बस सांग.
तो मला रोज दूध आणून देतो.
बोल काका.
येईल ना उद्यापासून?
हाव, पक्का पक्का.
मम्मी.
अरे बोला. अरे देवा देवा.
अरे देवा रे माझ्या शिवशंकरा जाऊन बसला रवला. अरे नंदी नंदी करतो रे, अरे भोल्या शंकरा, अरे तुझा नंदी पोळा फोडला ना रे रवला.
महादेव.
अन महादेवा अरे चौऱ्याच्या गळावर अरे नंदी जाऊन बसला येळाला हरवला. अरे शंकरा जाव, अरे गिरजा कोंडीन जातीची ती शंकरा जाऊन शोधला होती अरे मला.
आ- तुमचं नाव काय आहे?
मधुर.
मधुर.
हम्म.
पूर्ण नाव?
मधुर खंडेलवाल.
तुझं नाव काय? दिशा खंडेलवाल. या- यांचं नाव मध- मधुर काका आहे आणि दिविजा दीदी.
आज तू कशासाठी आला इथे?
आज मी बैलपोळा करायला ब- हा हा
बैलपोळा करायला आला? पूजा केली का तू? बैलांची पूजा पूजा झाली का?
हा.
पुरणपोळी आणली का तू बैलांसाठी?
नाही.
मग अशी कशी पूजा होणार?
अ, आईने दिली.
अरे, विसरला का?
अरे, सगळ्यांनी खाऊन घेतली पोळी.
अरे, खाऊन घेतली का? अच्छा.
घरी बैल आले होते सांग ना त्यांना.
घरी बैल आले होते.
आले होते का?
एक मी आणि एक माझा भाऊ.
अच्छा.
झालं.